आपण आलेलो आहे आज घोडेगाव बाजारामध्ये. चला आपण यांना विचारू. भाऊ, काय नाव आपलं?
सुरेश लोंढे.
श्रेयश लोंढे यांच्या आपण आज दावणीवर आलेलो आहे. गावरान आहे का? गावरान बकरी आहे. कोणती जाते भाऊ हिची? कोणती जाते गावरान? किती सांगितले हिचे?
बावीस.
बावीस हजार सांगायला. कमी जास्त होते की नाही भाई? आपल्या व्हिडिओ मार्फत आले तर कमी जास्त होते ना? बघू शकता मित्रांनो. याचं काय सांगितलंय? कोण हिच्या खालचे आहेत का?
नाही, ती खाली.
हे पण देणार नाही सोबत नाही. हिचं काय सांगितलंय भाऊ? साडे नऊ का? खाटी आहे. बघू शकता मित्रांनो, खाटी बकरी आहे. साडे नऊ सांगायला आहे, पुढं आल्यावर कमी होईल. हिचं काय सांगितलंय? किती?
चौदा हजार.
चौदा हजार सांगायला. हिच्या खाली ही पाट आहे. कमी होतील ना भाऊ? व्हिडिओ मार्फत आलेल्यांना नक्की कमी होतील. फक्त Pratik Farm नाव घ्या. चला आपण यांचा नंबर विचारू. भाऊ, नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न एकावन्न एकोणसाठ शहाऐंशी.
पण बाजार बघू शकता कसा आहे. चला आपण या मुलाला विचारू काय किंमत सांगतोय. काय सांगितले भाऊ? काय सांगितले याचे? पंधरा हजार. कोणती जाते? गावरान. बघू शकता मित्रांनो.
घे दादा हिला.
हिचे काय सांगितले भाऊ?
दोन एक एक बोकड दादा, दोन साडेबारा साडेबारा सांगतो.
दुईचे साडेबारा साडेबारा.
साडेबारा साडेबारा पंचवीस हजार दोन्ही.
दुईचे साडेबारा आहे. जात कोणती भाऊ?
गावरान दादा.
गावरान.
हा, दोन्ही गावरान.
गावरान जातीच्या आहे. हिचे काय सांगितले?
तिचे साडे सोळा सांगतो. त्या दोन्ही हिचे साडे सोळा, ते साडे सतरा हजार सांगतो.
हिचे साडे सोळा आणि हिचे साडे सतरा. फिरून दाखव भाऊ. नंबर सांगा भाऊ आपला.
बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला बकरी आवडल्यास आपण यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो बाजार. चला आपण या मुलाला विचारूया बोकड्याची काय किंमत आहे. काय सांगितले भाऊ याचे? काय सांगितले? सांगायला वीस हजार आहे का? फिरव बरं. वीस हजार आहे. याच्यात नक्की कमी जास्त होऊन जाईन. आपल्या फार्मचं नाव घ्या तुम्ही.
बरं ओढ ओढ गाभण राहिले.
काय सांगितले हिचे?
या ना म्हणे.
काय गाभण आहे का? कोणती ही?
हा चिकाड ही एक आपली पाठी
ही काठी आहे. ही गाभण आहे का? कोणती जाते हिची?
गावरान.
गावरान. काय सांगितले हिचे?
तिचे सांगायला सोळा हजार आहे.
सांगायला सोळा हजार.
फोटो टाकायचे दिसत काय देता?
तुमचा नंबर सांगा.
हा, ऐंशी पंचावन्न चौऱ्याण्णव एक्कावन्न अठ्ठ्याण्णव.
नंबर आपल्याला हे जर आवडत असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा. आपण या दादांना विचारू, यांच्याकडे करडे आहे. काय सांगितले भाऊ साऱ्यांचे? साडेपाच नाही का? कमी होतील ना? बघू शकता मित्रांनो, सारे बोकडे कोणत्या जातीचे? उस्मानाबादी जातीचे बोकडे आहे. सारे बोकडे साडेपाच नी व्यवहारात कमी जास्त होतील. भाऊ तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी त्र्याऐंशी.
तुम्हाला जर बोकडे आवडले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा यांना. बघू शकता सारे उस्मानाबादी जातीचे बोकड आहेत. बघू शकता हे काय ते भारी बकरे आहेत. हे बघा. काय सांगितले यांचे?
कोणचे भाऊ?
साऱ्यांचे सांगा.
साऱ्यांचे होय. ही सारा सव्वीस हजारांची किंमत सारे.
हिचे काय सांगितले? कोणती जातीची आहे?
ही काठवाले.
काटवण जातीची बकरी आहे. बघू शकता आपण मित्रांनो. हिचे किती सांगितले?
तिचे बावीस हजार,
हिचे बावीस हजार. हिचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार.
या कोणत्या जातीचे आहे? काटेवाड. तुम्हाला आवडल्यास नक्की घोडेगाव बाजारात एकदा व्हिजिट करा. बघू शकता बकऱ्या कशा आहेत. पण थोडं मेंढ्याच्या बाजारातून फिरून येऊ. हे बघा मेंढी. काय सांगितले भाऊ हिचे? बावीस का सांगायला? बावीस सांगायला आहे.
तुझं त्यात ऐकलं तर आमचं ऐकत नाही काय?
कमी होतील ना भाऊ हिचे?
हा होईल ना.
तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न साठ बत्तीस दहा.
तुम्हाला जर आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो आपण.
बोला, मग त्याला द्यायला लागणार नाही.
हे बघा, या भैयाला आपण विचारू काय सांगितलं. काय सांगितलं भैया?
साडेसहा.
साडेसहा आणि सारे का? साडेसहा आणि सारे आहे, बघू शकता. क्वालिटी बघू शकता आपण घोडेगाव बाजारामधली. भैया नंबर सांग तुझा,
बोले नंबर आले त्या.
नंबर सांग भैया तुझा.
सत्तर एक्केचाळीस त्र्याण्णव झिरो शहात्तर.
बघू शकता आपण, आव आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या फार्मचं नाव घ्या, नक्कीच व्यवहारात कमी होईल. चला तर मित्रांनो, आपण बघू शकता मेंढीचा बाजार. चला आपण यांना विचारू काय सांगितले किंमत. काय सांगितले? साडेतीन सारे का? साडेतीन सारे आहेत, बघू शकता आपण. चला आपण या बाबांना विचारू यांनी काय सांगितले. काय सांगितले बाबा?
किती किती घ्यायची?
साऱ्याची किंमत सांगा.
पाच शेळ्यात पाच.
पाच शेळ्या आहे का? कोणत्या जातीच्या आहे?
हे काठेवाडे गावरान या.
काटोकाठ काठीवाडी आणि या गावरान, त्या चारही गावरान आहे.
हा, काठेवाडे गावरान चार. चार जाणायला एक जाणलेली.
काय म्हणले?
चार जाणायला आहेत आणि एक जाणलेली.
चार जणायला आहे आणि एक जणली आहे,
पाटे कावळ्या नावट्या.
नवट्या आहेत. काय सांगितले किंमत याची?
पाचीचे विका.
पाचीचे सांगा. हिचे काय पहिली हिचे सांगा.
पाचची किंमत का? देऊ पंचावन्न.
किती?
पंचावन्न.
कोणती?
पंचावन्न पाचीचे.
पाचीचे पंचावन्न. पाचीचे पंचावन्न हजार सांगितले यांनी.
काय सा ही गाणं ही गा जाणार नाही.
याचे किती सेपरेट याचे सांगा हिचे.
दोन्ही यायचे का?
हा दोन्ही याचे.
या दोन्हीच्या का?
हा पस्तीसला.
सहा पस्तीस. दोन्ही.
पुढं आल्यावर नक्की कमी होतील ना? आपलं नाव घेतल्यावर यूट्यूबचा नक्की कमी करा काहीतरी. बघू शकता मित्रांनो आपण. तुमचा नंबर सांगा, फोन नंबर फोन नंबर सांगा तुमचा.
हा, पंच्याहत्तर बावीस नव्वद ब्याण्णव एकोणपन्नास.
यांचा फोन नंबर आहे. आपल्याला आवडल्यास तुम्ही सारा नवट्या आहेत, तुम्हाला जर आवडल्यास यांच्याकडे नक्की तुम्ही या, त्यांना कॉन्टॅक्ट करा, आपल्या फार्मचं नाव घ्या.
बरोबर भारी नव्हत्या सगळ्या. हे बी आज
बरोबर. दर बाजारी असता ना तुम्ही इथं?
पण इतक्यांना आज बकऱ्या इतक्या.
नाही हो, चालेल. आपण बघा इथं बोकड कांत्या कसा आहे. ओ भैया, काय सांगितले याचे?
बावीस हजार याचे अठरा हजार.
त्याचे बावीस हजार सांगायला आहे भाऊ आणि याचे अठरा हजार. कोणती जात आहे?
गावरान, गावरान, काठेवाडी गावरान.
ही काटेवाडी आहे आणि ते गावरान आहे. भाऊ, तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याऐंशी एक्क्याऐंशी पंचेचाळीस.
जर तुम्हाला हे आवडल्यास तर तुम्ही यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता तुम्ही.